नमस्कार, आपण लाडकी बहीण सिरीज पाहतोय, म्हणजेच अंगणवाडी मुख्यसेविका किंवा पर्यवेक्षिका या पदासाठी आपण संगणकाचे प्रश्न पाहतोय. आपल्याला दहा प्रश्न संगणकावर विचारले जाणार आहेत आणि वीस गुण असणार आहेत. या दहा प्रश्नांच्या सिरीजमध्ये आपण वेगवेगळे आतापर्यंत बरेचसे प्रश्न पाहिलेले आहेत, जवळपास तीन भाग आपण पाहिलेले आहेत, म्हणजेच पंचेचाळीस प्रश्न पाहिलेत. आजचा आपला हा चौथा भाग आहे. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पं-, पंधरा प्रश्न पाहणार आहोत. बघा, याच्यातला पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता एक सुपर कॉम्प्युटर नाही, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आता तुम्ही प्रश्न सोडवत असताना शेवटपर्यंत होय, नाही, आहे, नाही, अचूक आहे, अचूक नाही, बरोबर आहे, बरोबर आहे असे नाही, जे काही असेल ते शेवटपर्यंत प्रश्न वाचत चला, कारण जो विद्यार्थी शेवटपर्यंत प्रश्न वाचतो तो नक्कीच इतरांपेक्षा तीन चार मार्कांनी शंभर टक्के पुढे असतो. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत प्रश्न वाचा, आहे नाही काय म्हटले ते. बघा, आपल्याला प्रश्न विचारलाय कोणता एक सुपर कॉम्प्युटर नाही. आता तुम्हाला माहिती पाहिजे की भार, अ, सुपर कॉम्प्युटर कोणते कोणते आहेत. तर या प्रश्नाचे जे उत्तर आहे पी डी ए, म्हणजे पर्सनल डिजिटल असिस्टंट. तुम्हाला इथं वेगवेगळे बरेचसे प्रश्न विचारले जाऊ शकतात. बघा, पर्सनल डिजिटल असिस्टंट ह्याचा तुम्हाला फुल फॉर्म देखील विचारला जाऊ शकतो आणि बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये विचारलेला आहे, त्यामुळे हा फुल फॉर्म देखील तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. आता इथं बाकीच्या प्रश्नांचा सुद्धा आपला अभ्यास झाला पाहिजे. तर एका हा भारताचा सुपर कॉम्प्युटर आहे, कुणाचा आहे? तुम्हाला असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की एका हा कोणत्या देशाचा सुपर कॉम्प्युटर आहे? हा दोन हजार सातला भारताने बनवलेला होता. त्यानंतर परम हा सुद्धा भारताचा सुपर कॉम्प्युटर आहे. हा सी डॅक सी डॅकने हा सुपर कॉम्प्युटर बनवलेला आहे. त्यानंतर क्राय थ्री हा अमेरिकेचा सु सुपर कॉम्प्युटर आहे. कोणत्या देशाचा आहे? अमेरिकेचा. बघा, तुम्हाला हे तर वेगवेगळे बरेचशा प्रश्नांची तयारी होऊन जाते, त्यामुळं हा व्हिडिओ बघणं तुमच्या गरजेचं आहे, कारण प्रश्न तर तुम्ही कुठेही वाचू शकता, परंतु प्रॉपर अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, पी डी एचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो किंवा हे सुपर कॉम्प्युटर कोणत्या देशाचे आहेत असा देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे वेगवेगळ्या परीक्षेत हे प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, एका हाय लेवल सोर्स प्रोग्रामला मशीनला समजेल अशा स्वरूपात भाषांतरित करणे गरजेचं असतं, हे कोणत्या सॉफ्टवेअरच्या मदतीनं क केलं जाऊ शकतं? डिबगर, असेंबलर, कंपायलर आणि कंट्रोलर असे आपल्याला इथं चार ऑप्शन दिलेले आहेत. तर ह्याचं जे उत्तर आहे ते आहे कंपायलर. याचं जे उत्तर आहे ते आहे कंपायलर. या सॉफ्टवेअरच्या मदतीनं हे काम केलेलं जाऊ केलं जाऊ शकतं. आता डिग डिबगर म्हणजे हे काय आहे? प्रोग्रॅमर, एखादा प्रोग्राम असेल तर त्याच्यातल्या काही त्रुटी जर शोधून काढायच्या असेल तर हे याचा वापर केला जातो. त्यानंतर कंट्रोलर, कंट्रोलर कंट्रोलर हे प्रोग्राम कंट्रोल करण्यासाठी वापरलं जाऊ शकतं. बघा, इथं तुम्हाला असे प्रश्न शक्यतो विचारले जाऊ शकत नाही, कारण तुम्हाला साधे सिंपल प्रश्न कॉम्प्युटरला विचारले जातात. हे असे जे असे जो प्रश्न असतात हे खूप हाय लेवलचे प्रश्न झाले. हे प्रश्न एम पी एस सीमध्ये ज्यावेळेस सिलेबस होता, म्हणजे हा प्रश्न जो आहे तो एम पी एस सीमध्ये विचारलेला आहे. एम पी एस सीमध्ये संगणकसुद्धा एक सात ते आठ पा आठ प्रश्न किंवा दहा प्रश्न संगणकावर विचारले जात होते, त्याच्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, तो पण राज्यसेवेला. त्याच्यामुळे हा असे प्रश्न शक्यतो विचारले जाणार नाही, तरी पण वाचून सोडून द्या तुम्ही. म्हणजे वाचून जरी तुम्ही फक्त वाचून पुढे गेलात तरी सुद्धा प्रश्न आला तर लक्षात राहू शकतं. जर बिल गेट्स यांचे म्हणणे ऐकले असते तर विंडोज ऐवजी विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम ऐवजी कोणत्या नावाने आणण्याची योजना होती? म्हणजे विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम जी आहे, बिल गेट्सचं म्हणणं होतं की बिल गेट्सचं म्हणणं ऐकलं असतं तर विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम ही कोणत्या नावाने आणली असती, असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. Flipboard, Q R, calculator, control panel आणि इंटरफेस मॅनेजर. बघा, बिल गेट्स यांचं जर म्हणणं ऐकलं असतं तर त्यांचे ऑपरेटिंग सिस्टीमचं काय झालं असतं, इंटरफेस मॅनेजर या नावानं ऑपरेटिंग सिस्टीम आणलेली असती, इंटरफेस मॅनेजर. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वेब ब्राउझर हे एक प्रोप्रायटरी सॉफ्टवेअर नाही? प्रोप्रायटरी सॉफ्टवेअर नाही. तर बघा, म्हणजे बाय डिफॉल्ट सॉफ्टवेअर नाही, म्हणजे मोझिला फायरफॉक्स हे प्रोप्रायटरी सॉफ्टवेअर नाही. आता ब सॉफ्टवेअरमध्ये वेगवेगळे प्रकार असतात बघा, open source software, proprietary software, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर मोझिला फायरफॉक्स हे प्रोप्रायटरी सॉफ्टवेअर नाही. आता इंटरनेट एक्सप्लोरर, ऑपेरा किंवा सफारी हे वेगवेगळे सॉफ्टवेअर आहेत. वर्ल्ड वाईड वेबमध्ये नोंद झालेल्या पहिल्या डोमेनचे नाव काय? म्हणजे डब्ल्यू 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 डॉट काय असेल ते वेबसाईट, इथं बघा W W W dot computer dot com, Linux dot com, server dot com आणि सिम्बॉलिक्स डॉट कॉम. म्हणजे डब्ल्यू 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 हे डोमेन वापरून, म्हणजे कोणतं डोमेन आहे की डब्ल्यू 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 डब्ल्यूमध्ये काय झाले, सुरुवातीला ओपन झाले, तर हेच आहे सिम्बॉलिक्स डॉट कॉम हे पहिल्यांदा सुरू झालेले, त्यानंतर वेगवेगळे डोमेन सुरू झालेले आहेत. डीजी गाव हा उपक्रम कोणत्या विभागाद्वारे सुरू केला आहे? हे एक ज्या गव्हर्नमेंटच्या योजना आहेत त्या योजनेवरचा हा प्रश्न आहे की त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय भारत सरकार यांच्याद्वारे डीजी गाव ही एक मागच्या पाच ते सात वर्षापूर्वी एक योजना सुरू केलेली होती, त्या योजनेविषयी हा प्रश्न विचारलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोबलचे रूप काय आहे? कोम कोबल म्हणजे कॉमन बिझनेस ओरिएंटेड लँग्वेज. इथं तुम्हाला फुल फॉर्म देखील विचारला जाऊ शकतो, कॉमन बिझनेस ओरिएंटेड लँग्वेज. पुढचा प्रश्न आहे आपला, भीमचे पूर्ण रूप काय आहे? भीम Bharat interface for money. काय? भारत इंटरफेस फॉर मनी याचा फुल फॉर्म आहे. हे देखील तुम्हाला विचारला जाऊ शकतो.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती मेमरीचे सर्वात मोठे एकक आहे? आता खालीलपैकी म्हणजे हे काय दिलेत तुम्हाला मेमरीची एकक आहेत वेगवेगळी, तर ह्याच्यापैकी कोणतं सर्वात मोठं एकक आहे? आता गिगाबाईट म्हणजे काय? जी बी. आपल्याला समजत नसेल तर तुम्ही असं लिहायचं, पण प्रश्न चुकायचा नाही, कारण एक प्रश्न चुकला म्हणजे एक मार्काने आपण इतरापेक्षा कमी राहणार आहे आणि शेकडो विद्यार्थी आपल्यापेक्षा पुढे जाणार आहेत. त्यामुळं आपल्याला समजत नसलं तर असं लिहा, मेगाबाईट म्हणजे काय एम बी, टेराबाईट म्हणजे काय टी बी आणि पेटाबाईट म्हणजे काय पी बी. आता असं लिहिल्यानंतर म्हणजे इंग्लिशमध्ये असल्यानंतर आपल्याला थोडंसं बरं वाटतंय, प्रश्न सोडवू शकतोय आपण व्यवस्थित. बघा G B, M B, T B, P B, सर्वात मोठं एकक जे आहे ते आहे पी बी. तुम्हाला इथं सर्वात लहान देखील विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर यांचा क्रम लावा असं देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न कसाही विचारला जाऊ शकतो. आपली जर संकल्पना क्लिअर असेल तर प्रश्न कसाही विचारू द्या, आपण त्याचं योग्यच उत्तर देणार. त्या त्यानंतर बघा एन आर एच एम चे पूर्ण रूप काय? National rapid health mission, new rural health mission, national rural health mission, national rights human mission असा तुम्हाला फुल फॉर्म विचारलाय. हा आरोग्याशी निगडीत प्रश्न आहे. तर बघा या प्रश्नाचे जे उत्तर आहे ते नॅशनल रुरल हेल्थ मिशन असं आहे. तुम्हाला फुल फॉर्म देखील विचारला जाऊ शकतो. कोबोल भाषा कशासाठी उपयुक्त आहे? कोबोल आता त्याच्या नावामध्येच आहे, common business oriented language. Business म्हणजेच व्यावसायिक उद्देशानं, म्हणजेच व्यावसायिक हेतूनं त्या भाषेचा वापर केला जातो, त्याच्या नावामध्येच आहे. थोडंसं लॉजिक लावायचं फक्त आपण. खालीलपैकी कोणते सोशल नेटवर्किंग ॲप्लिकेशन नाही? काय विचारले? सोशल मीडिया प्लॅटफॉर्म कोणता नाही? फेसबुक आहे, लिंक्ड इन आहे, ट्विटर आहे, हॅप्टिक हा नाही. बघा काहीतरी दिले ऑप्शन आपल्याला, हॅप्टिक. पुढचा प्रश्न आहे, डिबगिंग ही डॅश डॅश साठीची पर्यायी संज्ञा आहे. बघा आपण मागच्याच प्रश्नामध्ये बघितलंय की एखाद्या प्रोग्राममध्ये जर काही एरर असतील तर ते एरर काढून टाकण्याचं काम काय करते आपली ही प्रणाली करते, डिबगिंग. त्यानंतर कंपायलिंग, प्रोग्राम एकत्र करणे किंवा डेटा एकत्र करण्याचं काम कंपायलिंग करते. कमेंट्स एक्झिक्युटिंग, प्रोग्राम रन करण्याचं काम. हे बाकीच्या गोष्टी काही महत्त्वाच्या नाही, असले प्रश्न विचारत नसतात, फक्त हे विचार. डिबगिंग ही प्रणाली काय एखाद्या प्रोग्राममधल्या त्रुटी काढून टाकण्यासाठी, चुका काढून टाकण्यासाठी वापरली जाते. पुढचा प्रश्न आहे, ही डॅश डॅश ही एक सिंपल क्वेरी लँग्वेज असून रिलेशन डेटाबेसमध्ये डेटाचा वापर, हाताळणी आणि व्यवस्थापनासाठी तिचा वापर केला जातो. I S O, D M L, D D L आणि एस क्यू एल. बघा या प्रश्नाचे जे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आहे, एस क्यू एल. म्हणजे फुल फॉर्म देखील विचारला जाऊ शकतो.
Structured query language, structured query language हा असा याचा फुल फॉर्म आहे. तुम्हाला फुल फॉर्म देखील विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एकमेकींशी संबंधित फाईल्स आणि प्रोग्रामचा संच यांचे संकलन जे वापरकर्त्यांना त्या फाईल्स ॲक्सेस करून देते आणि त्या बा त्याबद्दलही करू देते, त्यास काय म्हणतात? Data analysis system, database management system, data files आणि सिस्टीम मॅनेजमेंट. कोणत्याही डेटावर जर काम करायचं असेल, एखाद्या डेटावर, आता खूप मोठं कॉलेज आहे त्याचा जो डेटाबेस आहे किंवा खूप मोठी एखादी संस्था आहे, खूप मोठी एखादी कंपनी, तर त्यांच्या एम्प्लॉईच्या किंवा स्टुडंटच्या डेटावर जर काम करायचं असेल आपल्याला तर ते डी बी एम एसमध्ये केलं जातं. कशामध्ये? D B M S. D B M S म्हणजेच काय? Database management system. याचा फुल फॉर्म देखील तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर त्या डेटावर काम करायचं काय काय असतं? डी बी एम एस या सॉफ्टवेअरद्वारे केलं जातं. या व्हिडिओमध्ये आपण पंधरा प्रश्न पाहिलेले आहेत. पंधरा प्रश्नापैकी तुम्हाला याच्यातले बरेचसे प्रश्न वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले होते. तर याच्याबद्दल काही शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.